हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भिंतीवरचं बाळ. अमरनाथ कुलकर्णी आणि त्यांची पत्नी सुमन काही वर्षांपूर्वी पुण्यातल्या कोथरूड भागात राहायला आले. नवीन फ्लॅट होता, पण त्यात एक गोष्ट विशेष लक्षात आली. हॉलच्या भिंतीवर एक जुना, धुळीने झाकलेला फोटो फ्रेममध्ये लावलेला होता. फ्रेम काढताना सुमनने विचारलं, "हा फोटो कोणाचा आहे बरं?" "बघा ना, एका छोट्या बाळाचा फोटो आहे." अमरनाथनी फ्रेम पुसून नीट पाहिलं. फोटोत एक चिमुकलं बाळ, 2 वर्षांचं असेल, पांढऱ्या कपड्यात, मोठ्या डोळ्यांनी हसत होतं. पण सगळ्यात विचित्र म्हणजे त्या फोटोकडे पाहताना काहीतरी अनोखं वाटत होतं. जणू त्या बाळाचे डोळे अजूनही जिवंत आहेत. सुमनला हलकं थंड वाटलं. ती म्हणाली, "काढूया का हा फोटो?" पण फ्लॅटच्या मालकीण, वृद्ध शैलजाबाई त्याच वेळी तिथे आल्या. त्यांनी हळू आवाजात सांगितलं, "तो फोटो तसाच ठेवा बाई. त्या भिंतीवरून तो काढायचा नाही." "का बरं?" सुमनने विचारलं. शैलजाबाई थोडा वेळ गप्प राहिल्या. मग म्हणाल्या, "त्या बाळाचं नाव होतं आर्यन आणि तो माझा नातू होता. 2 वर्षांचा असताना तो गेला." त्या क्षणी घरात एक विचित्र शांतता पसरली. त्या रात्री सुमनला झोप लागत नव्हती. पंख्यांचा मंद आवाज, भिंतीवर पडलेला फोटोतला सावलीचा हलका हलणारा आकार, सगळं एकत्र मिसळून भीतीदायक वाटत होतं. ती उठून पाणी प्यायला गेली, पण जाताना तिचं लक्ष पुन्हा त्या फोटोकडे गेलं आणि तिला क्षणभर असं वाटलं की त्या बाळाच्या ओठांवर हलकंसं हसू उमटलं. "हे काय? मी भ्रम पाहतेय का?" ती स्वतःशीच कुजबुजली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने अमरनाथला सांगितलं, पण तो हसत म्हणाला, "काय गं, आता भिंतीवरचं बाळही हसतं म्हणे." सुमनला काही नकोसं वाटलं. पण काही दिवसांनी गोष्ट वेगळ्याच दिशेने वळली. 3 महिन्यांनी शेजारच्या फ्लॅटमध्ये नवीन भाडेकरू आले. एक दाम्पत्य आणि त्यांचं छोटंसं मूल. पहिल्यांदा जेव्हा सुमन त्या मुलाला पाहायला गेली, तिचे पाय आपोआप थांबले. ते मूल तंतोतंत त्या फोटोतल्या बाळासारखं दिसत होतं. मोठे डोळे, गोल चेहरा, अगदी हसताना तेच भाव. सुमनच्या अंगावर काटा आला. ती म्हणाली, "काय नाव आहे बाळाचं?" आई म्हणाली, "आर्यन." सुमनला क्षणभर श्वासच रोखला गेला. ती काही बोलू शकली नाही. त्या रात्री सुमनने जुनी मालकीण शैलजाबाईंचा नंबर लावला. "बाई, त्या बाळाचं नाव तुम्ही आर्यन म्हटलात ना? पण शेजारी एक बाळ आलंय, त्याचं नावही आर्यनच आहे आणि अगदी तसंच दिसतंय."
फोनच्या टोकाला शैलजाबाई काही क्षण शांत राहिल्या. मग थरथरत्या आवाजात म्हणाल्या, "तुमचं म्हणणं खरं असेल तर काहीतरी मोठं गूढ आहे." दुसऱ्या दिवशी त्या स्वतः आल्या. त्यांनी फोटो पाहिला आणि मग शेजारचं मूल पाहिलं. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "तोच आहे, माझा आर्यन," त्या पुटपुटल्या. अमरनाथने पुढाकार घेतला आणि रुग्णालयाची जुनी नोंद तपासायचं ठरवलं. शैलजाबाईंच्या नातवाचं 2 वर्षांपूर्वी निधन झालं होतं, असं रेकॉर्डमध्ये होतं. पण मृतदेहाच्या नावाजवळ "Unidentified infant, swapped case suspected" असं लिहिलेलं होतं. "स्वॅप्ड केस?" अमरनाथने विचारलं. रुग्णालयातील जुनी परिचारिका सांगू लागली, "त्या रात्री दोन बाळं होती सर. दोन्ही मुलं एकाच वार्डात, एकाच दिवशी जन्मलेली. एक बाळ शैलजाबाईंच्या सुनेचं आणि दुसरं एका गरीब स्त्रीचं. दोन्ही बाळं दिसायला सारखीच होती. रात्री शिफ्टमध्ये काहीतरी गोंधळ झाला, कोणाचं बाळ कोणाकडे गेलं हे कधीच समजलं नाही." अमरनाथ आणि सुमनने शेजाऱ्यांशी गप्पा मारताना हळूवार विचारलं, "तुमचं बाळ कुठं जन्मलं होतं?" ते हसून म्हणाले, "अरे, पुण्याच्या त्या जुन्या रघुवंशी हॉस्पिटलमध्ये. का?" सगळं जोडलं गेलं. त्या बाळाची आई तीच गरीब स्त्री होती, जी त्या रात्रीच्या घटनेनंतर बाळ घेऊन हॉस्पिटल सोडून गेली होती. शैलजाबाईंचा खरा नातू म्हणजे हाच मुलगा, जो आता शेजारी राहतोय. शैलजाबाईंनी त्यांना सगळं सांगितलं. त्या बाळाच्या आईच्या डोळ्यांत अश्रू आले. ती म्हणाली, "माझ्याकडे काही नव्हतं. पण हे बाळ माझं सगळं आहे. मी त्याला वाढवलंय, प्रेम दिलंय." शैलजाबाई शांत राहिल्या. थोडं हसल्या. "मला फक्त एवढं सांगायचं आहे, आता त्याला माझ्या आर्यनसारखं आयुष्य मिळालंय. देवाचीच योजना असावी." त्यांनी भिंतीवरील फोटो त्या बाळाला भेट म्हणून दिला. "हे ठेव गं, हे त्याचं पहिलं छायाचित्र होतं." त्या रात्री सुमन पुन्हा त्या भिंतीकडे पाहत बसली. फोटो नव्हता, पण भिंतीवर अजूनही प्रकाशाची एक हलकी झाक होती. जणू कोणीतरी तिथे अजूनही हसत होतं. ती स्वतःशीच म्हणाली, कधी कधी हरवलेलं परत मिळतं, फक्त रूप बदलून. बाहेर पावसाचे थेंब पडत होते आणि शेजारच्या घरातून एका बाळाच्या हसण्याचा आवाज ऐकू येत होता, अगदी त्या फोटोतल्या हसण्यासारखाच.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.